तर दिल्लीनंतर आता maharashtra त येऊया. पुण्याच्या kharadi मधील रेव पार्टी प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे. माजी मंत्री एकनाथ खडसेंच्या जावयाचा यामध्ये समावेश असल्यामुळे प्रकरणाला राजकीय रंग चढला. मात्र याच दरम्यान आज आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा खेवलकरांची बाजू मांडण्यासाठी पत्नी rohini khadse वकिली पेहरावामध्ये कोर्टात हजर होत्या. दुसरीकडे या प्रकरणावरून खडसेंनी पोलिसांवर निशाणा साधलाय. पाहूया हा खास रिपोर्ट. पुण्यातल्या kharadi तील रेव पार्टी प्रकरणावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते eknath khadse आता चांगलेच आक्रमक झाले. खडसेंचे जावई pranjal khewalkar या प्रकरणात क्रमांक 1 चे आरोपी आहेत. याच मुद्द्यावरून खडसेंनी पुणे पोलिसांवर थेट आरोप केले.
डान्स नाही, काहीही नाही, का घरामध्ये 7 जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे. तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी? याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यात नाही, अख्ख्या maharashtra मध्ये, देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असे 5-7 जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल. म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आहे आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी सांगून बदनाम करण्याचं प्रयोजन काय आहे? ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला 2 ग्रॅम .7 काहीतरी ml, तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला, हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधून दिसतंय. त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये दिसतं आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते पोरगी, जे काही असेल, पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोप करायला पाहिजे होतं आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं की खरं आहे की नाही. लोकांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं, हा रिपोर्ट बाहेर कसा काय आला? जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल, आपल्या ह्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल, हवाल दिला असेल तर पोलिसांकडे येतो, हा मीडियाकडे कसा आला? आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्सचा रिपोर्ट का नाही येत आहे अजून? ड्रग्सचा रिपोर्टही यायला पाहिजे होता. मग ड्रग्सचा रिपोर्ट येत नाही, अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो. मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळेस ड्रग्सच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा. ज्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला, एक लॅपटॉप 4 वर्षापूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले, आणखी काही घेऊन जायचं असेल तर घेऊन जायचं, त्याची माझी इच्छा आहे. पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे? पोलिसांना कोणी अधिकार दिला आमचे फॅमिली फोटो छापायचा? माझ्या पर्सनल लाईफमध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता? कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगल्यावरून पोलीस हे करता आहेत? कुणीतरी याच्यामागे सूत्रधार आहे. पोलीस बाहुल्यासारखे काम करून राहिलेले आहेत.
या प्रकरणात खडसेंनी आणखी एक आरोप केला, तो पोलीस त्यांच्यावर पाळत ठेवून असल्याचा.
आत्ता माझा सरकारला प्रश्न आहे की माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण? माझ्या घरामध्ये येतं का मी चोर उचक का बदमाश आहे का? माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करता, पोलीस माझ्या मागे लावतात, मी जाईल त्याच्या मागे पोलीस लावतात, त्याचे उदाहरण आहे. आणि मग या ठिकाणी एवढं घाबरलं काय? म्हणून माझा नक्की आता विश्वास बसायला लागलेला आहे की जे काही रेव पार्टी म्हणतायत, रेव पार्टी नाहीच, पण ते रेव पार्टी ठरवत आहेत, हे ठरवून केलेलं कटकारस्थान आहे. म्हणून माझ्या घरापर्यंत पोलीस इथं 8-10 पोलीस पोहोचलेले आहे.
मात्र pune police आयुक्त अमितेश कुमार यांनी खडसेंचे सगळे आरोप फेटाळून लावले.
पोलिसांची कारवाई पारदर्शकरित्याने, नियमानुसार, कायदेशीररित्याने होईल. यामध्ये कोणीही पुणे शहर पोलीस दलांचे भूमिकावर संशय ठेवण्याची किंवा विश्वास न ठेवण्याची काही कारण नाही आहे. कोणताही व्हिडिओ किंवा हे इमेजेस पोलिसांकडून लीक करण्यात आलेली नाही आणि झालेली नाही.
दरम्यान खेवलकर अटक प्रकरणी पुणे कोर्टात सुनावणी सुरू झाली. यावेळी प्रांजल यांच्या पत्नी आणि राष्ट्रवादीच्या नेत्या rohini khadse चक्क वकिलाच्या पेहरावात न्यायालयाच्या आवारात दिसल्या. यावेळी वकील विजयसिंग ठोंबरे यांनी खेवलकर यांना अडकवण्यात आल्याचा पुनरुच्चार केला.
जी महिला आहे 6 नंबरची, त्या महिलेच्याकडे ते कोकेन आणि त्या महिलेकडे तो गांजा सापडण्यात आलेला आहे. प्रज्वल खेवलकर यांनी कोणत्याही प्रकारचं ड्रग्जचं सेवन केलं नव्हतं. त्यांच्या पोझिशनमध्ये कोणतेही ड्रग्ज मिळून आलेलं नाही. पूर्वीपासून कुठल्याही महिलेचे प्रज्वल खेवलकरचे संबंध नाही ना त्यांचा कुठलाही संबंध आहे. हे बनावट प्रकरण प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
दुसरीकडे सामनाच्या अग्रलेखातूनही या सगळ्या कारवाईमागे सरकारचा हात असल्याचा आरोप करत गिरीश महाजनांवर निशाणा साधण्यात आला. ज्या प्रकारचे गुंड, भ्रष्ट, अनैतिक लोक भाजपामध्ये घेतले जात आहेत ते पाहता भाजप हीच एक रेव पार्टी बनली आहे. या रेव पार्टीचे सूत्रधार girish mahajan आहेत. देवेंद्र फडणवीस यांना हा माणूस गोत्यात आणू शकतो. सत्तेचे, पैशांचे आणि अनैतिकतेचे बेफाम वारे या माणसाच्या डोक्यात शिरले आहे, हे घातक आहे. girish mahajan आणि eknath khadse यांच्यातलं वैमनस्य सर्वश्रुत आहे. त्यामुळे खराडीतल्या रेव पार्टी प्रकरणानंतर खडसे आणि महाजनांमध्येही आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. त्यानंतर आता पोलिसांच्या भूमिकेवरही खडसेंनी संशय व्यक्त करत बदनामीचा दावा दाखल करणार असल्याचं म्हटलंय.
जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे, तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे, तर मोबाईलमधली सगळी माहिती बाहेर जशी काय जाते याचा अर्थ पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी.
तुम्ही याबद्दल काही कायदेशीर पावलं उचलणार आहात का? म्हणजे तुम्ही म्हटलं.
मी या संदर्भामध्ये माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांविरुद्ध defamation चा एक दावा दाखल करणार आहे.
kharadi rave party प्रकरण आता कोर्टात पोहोचलंय, पण बाहेर खडसे आणि त्यांच्या विरोधकांमध्ये मात्र वातावरण चांगलंच गरम झालंय आणि त्यात खडसे विरुद्ध पोलीस असा नवा सामनाही रंगलाय.
Mandar Gonjari, ABP Majha, Pune.